श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची लीला तर अगाध आहे, परंतु ज्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामी आले त्या भक्तांचे आयुष्यसुद्धा स्वामींनी तारून नेलेलं आहे. आयुष्य म्हणजे काय आणि जीवन म्हणजे काय याचा अर्थ स्वामींनी आपल्या भक्तांना समजून सांगितलेला आहे. कारण जेव्हा जेव्हा स्वामी भक्तांच्या आयुष्यामध्ये आले तेव्हा मात्र स्वामींनी त्या भक्तांचे आयुष्य तारून नेलेले आहे. जीवनाला एक ध्येय दाखवलेला आहे, म्हणजे काय कोणता मार्ग असतो जो स्वामी सेवेचा असतो आणि तोच मार्ग स्वामींनी आपल्या भक्तांना दाखवलेला आहे. आणि त्याच मार्गाने स्वामींची सेवा करणारा प्रत्येक भक्त हा चालत असतो. कारण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी स्वतः त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट करत असतात. कारण स्वामींची सेवा करत असताना एखादा भक्त जरी स्वामींच्या सेवेमध्ये सुरुवातीला जशी जमेल त्या पद्धतीने जरी भक्ती करत असेल तर पुन्हा स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कोणत्या भक्ताकडून किती प्रमाणात आणि कोणती सेवा करून घ्यायची हे साक्षात श्री स्वामी समर्थ ठरवत असतात आणि आपल्या भक्तांना चमत्कार हे त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच करत असतात. त्याचबरोबर आपल्या भक्तांकडून सेवा देखील स्वामी करून घेत असतात. तेवढ्या मनापासून आणि तेवढ्या प्रसन्नतेने स्वामी आपल्या भक्तांना मार्ग दाखवत असतात. आणि स्वामींचे जे भक्त आहेत ते प्रत्येक भक्त हा स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर तेवढेच त्याचे आयुष्य हे सुधारून जात असते आणि तेवढंच त्याच्या आयुष्यामध्ये प्रसन्न वातावरण होत असते. तर खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव हे स्वामी देत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे दीपाली आहे आणि त्या ताई या नाशिक येथील राहणारे आहेत. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हां, मी दीपाली बोलतीये.
बरं बरं. कुठून बोलताय?
मी नाशिकवरनं बोलतीये.
बरं बरं. अनुभव शेअर करायचा आहे?
हो हो.
हं, हं. नाव सांगितलं. <laughs> कशा आला स्वामींच्या सेवेमध्ये ताई?
मी म्हणजे असं काही ठरवून आली नव्हती. ते आपण म्हणतो ना की स्वामींनीच म्हणजे कदाचित आपल्याला बोलवलंय, तसं काहीतरी झालं माझ्यासोबत.
हां.
म्हणजे असा एक फेज होता ना लाईफचा की त्याच्यामध्ये ना मी खूप म्हणजे प्रॉब्लेम नाही म्हणू शकत, पण डिस्टर्ब होती खूप जास्त.
हां, हां, हां.
म्हणजे या मागच्या 1.5 वर्षामध्ये.
हां.
तर म्हणजे काहीच समजत नव्हतं मला, मी काय करू, कोणासोबत बोलू. आणि मला आहे ना जास्त कोणाशी शेअर करायला नाही आवडत, म्हणजे मैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये वगैरे, की मला काय होते, काय प्रॉब्लेम आहे असं.
हां.
तर मी शांत असायची, रडत असायची.
हां.
तर अचानक काय झालं, मी एकदा अशीच माहेरी गेली होती.
हां.
तर माझ्या वहिनीकडे मी ना नेहमी बसायला जाते, समोरच घर आहे तिच्याकडे.
हां, हां.
तर मी म्हटलं चला तिच्याकडे जाऊन बसू, गप्पा मारू.
हां.
तर गेली तर ती नेमकी ना देवघरासमोर अशी छान बसली होती, पाटावर पाट वगैरे ठेवून पुस्तक वाचत होती कसलं तरी.
हां. हां, हां.
आणि मला ते प्रसन्न वाटलं खूप, ते वातावरण खूपच छान वाटलं. म्हणजे तिने अगरबत्ती लावली होती, दिवा लावला होता आणि खूप मस्त वाटलं.
हां.
मी परत रिटर्न माझ्या घरी गेली, म्हटलं परत 1.5 तासाने जाऊ, तिचं वाचून होईल तेव्हा तिला विचारून घेऊ काय वाचत होती.
हं. हां, हां.
मग मी परत तिच्या घरी गेली आणि तिला विचारलं, म्हटलं वहिनी तुम्ही काय वाचत होत्या ते?
हं.
तर ती म्हणते की स्वामी चरित्र सारामृत वाचत होती.
हां. अरे वाह!
तर मी म्हटलं अच्छा. तर मला तोपर्यंत काहीच माहीत नव्हतं हे स्वामी समर्थांचं, कारण आमच्या घरी कोणीच करत नाही, म्हणजे माहेरी पण नाही आणि सासरी पण नाही.
हां, हां. हां, हां.
तर म्हटलं की ठीक आहे, मला पण म्हटलं वाचायची इच्छा झाली असं काहीतरी, कारण आपण कसं नुसती देवपूजा करतो दिवसभर, अगरबत्ती लावतो, दिवा लावतो, बस, त्याच्या व्यतिरिक्त काही करत नाही.
हो ना, हो ना. हां. हं. हां.
तर मला असं म्हणजे खूप पासून इच्छा झाली की मी काहीतरी असं वेगळं करू, पुस्तक वगैरे वाचू.
हां, हां.
तर मला तू नाव वगैरे म्हटलं पाठवून दे, मी ना घेऊन येईल म्हटलं.
हां.
नंतर घरी गेली, माझ्या सासरी आली.
हां.
नंतर मी असंच एका व्यक्तीला विचारलं की मला आहे ना ते पुस्तक हवंय असं असं, तर मी ना घेऊन येईल ते, असंच बोलता बोलता बोलली.
हं. हां.
तर मग ती म्हणते की अगं नाही, ते आपल्या घरात ना कदाचित आहे, तर तू एकदा शोधून बघ.
अरे हां, हां.
तर मग मी म्हटलं की ठीक आहे, बघते मी एकदा, नसलं तर मी घेऊन येईल.
हं.
मग देवघरात शोधायला लागली तर ते पुस्तक भेटलं मला.
हं. हं. अरे वाह! म्हणजे तुमच्या घरात अगोदर होतं. कोण करत होतं?
हो, होतं. कोणीच करत नव्हतं. ते आमचे ना दादा फक्त एकदा केंद्रामध्ये कशाला तरी कार्यक्रम होता तेव्हा गेले होते.
हां.
म्हणजे ते करत नाही त्यांचं काहीच, पण ते गेले होते कोणत्या तरी निमित्ताने, तर तेव्हा त्यांना ते पुस्तकं वाटले होते सगळ्यांना.
हां. अरे वाह! <chuckles> म्हणजे अगोदरच स्वामी घरात येऊन बसले होते ताई.
हा, म्हणजे त्याला खूप वर्ष झाले असं समजा तुम्ही. म्हणजे लग्न करून तर मी आता आली, पण त्या गोष्टीला खूप वर्ष झाले की ते पुस्तक असंच होतं, ते कोणी उघडलं पण नाही.
हं. हां, हां. हां, हां, हां.
आणि मी पण त्यांचं काही करत नव्हती, पण मला अचानक इच्छा झाली की मी त्यांचं करायला लागेल म्हणून.
हां, हां.
तिने केलं तसं. आणि तेव्हा काही इच्छा ठेवली नव्हती मनात की हे सगळे प्रॉब्लेम सुटू दे, मला शांती वगैरे, म्हणजे फक्त एक शांततेसाठी मी वाचायला लागली.
हां, हां. म्हणजे टेन्शनमधून बाहेर निघण्यासाठी.
तर ते अचानक हो, फक्त तेवढंच.
हां, हां, हां.
पण मग ते एकदम मिरॅकल झालं ना की थोड्या महिन्यांनी मला आहे ना एकदम म्हणजे छान वाटायला लागलं की मी स्वतःलाच विचारायचे, अरे हे काय होतंय नेमकं, की मी इतके दिवस रडत होती, इतके दिवस एवढी डिस्टर्ब होती, कोणाला काय सांगू ते समजत नव्हतं.
हां.
आणि अचानक असे दिवस यायला लागले ना की म्हणजे एकदम छान वाटायचं, म्हणजे खूप असं
फ्रेश.
प्रसन्न वाटू लागलं.
हो, खूप म्हणजे खूप. म्हणजे जे नव्हतं पाहिजे ते सुद्धा भेटायला लागलं. म्हणजे एकदम छान घरातलं वातावरणच पॉझिटिव्ह झालं.
अरे वाह!
म्हणजे जे कोणी बदलले पण नसते कधी आयुष्यभरात ते सुद्धा व्यक्ती बदलून गेले.
हां. अरे वाह! हां, हां.
म्हणजे खूप छान. म्हणजे तो एक अनुभव आहे. आणि एक तर मग त्यांचं तेव्हापासून जे करायला लागली ना, मग मी रोज 3 अध्याय वाचते आज पण.
हं, हं. हां, हां.
आणि त्यांचा फोटो पण नव्हता माझ्याकडे. मग मला खूप वाईट वाटायचं की माझ्याकडे फोटो नाहीये, मी नुसतं पुस्तक वाचते, तर ते माझ्या नजरेसमोर मला पाहिजे.
हां.
तर मी एकदा विचारलं होतं घरी, तर मला ना नाही म्हटले होते की नाही मूर्ती नाही आणायची म्हणून.
हां.
तर मी म्हटलं की ठीक आहे. मग मी तेव्हा शांत बसली. खूप महिने गेले, मी स्वामींना तेच बोलायचे, स्वामी तुम्ही घरी या ना, घरी या ना, असं बोलायची.
हां, हां.
तर तेव्हा पण काही नव्हतं लवकर म्हणजे बदल होत. मग आम्ही ना अक्कलकोटला जायचं पण खूप इच्छा होती. मग अक्कलकोटला आता 3 महिने झाले आम्ही जाऊन आलो दोघं जण.
अरे वाह! हां, हां.
तर त्याच्यासाठी पण खूप प्रयत्न केले होते आम्ही की अक्कलकोटला जायचंय जायचंय, तर खूप अडथळे आले की नाहीच जाता आलं आम्हाला.
हां, हां. हां, हां, हां.
मग त्याच्यासाठी गेलो गेलो, दोघंच गेलो, कोणी सोबत भेटलंच नाही आम्हाला. आम्ही खूप जण म्हणजे सोबतीला पण बघत होतो की कोणी जोडी वगैरे आहे का, तर नाही, आम्ही दोघंच गाडी घेतली आणि गेलो.
हां. हां. हां, हां, हां.
मग तिकडनं मी एक छोटासा फोटो घेऊन आले स्वामींचा.
हां.
आता 3 महिने झाले. मग त्याचीच पूजा वगैरे करते. परत आता तो फोटो आणल्यावरती अजून एक बदल झाला की माझ्या मनात इच्छा झाली 11 गुरुवार करायचे मला.
अरे वाह! हां.
मग मी लगेच तोच फोटो घेऊन 11 गुरुवार वगैरे पण चालू केले. आता माझे 2च गुरुवार राहिलेत. 8वा गुरुवार झाला आता.
अरे वाह! हां, हां, हां. म्हणजे काही इच्छा इच्छा ठेवून गुरुवार केले होते का फक्त सेवा करायची म्हणून?
आता येईन ते फक्त 2. हो, म्हणजे आहे माझी एक इच्छा आहे अजून जी पूर्ण नाही होते.
हां, हां. हां.
बाकी त्यांनी मला सगळं दिलं, जे मला नव्हतं पाहिजे ते सुद्धा दिलं.
<chuckles>
पण मला एक गोष्ट आहे की जी पाहिजे ती नाही अजून भेटली त्यांच्याकडनं. पण मला माहिती आहे ते काहीतरी चांगलाच म्हणजे विचार करून त्यांनी अजून दिली नाहीये.
होणार, हो. हां, हां. नाही कसं असतं स्वामींचं की आपल्या भक्ताचाच विचार करतात ना, भल्याचाच विचार करतात नेहमी.
हो.
आणि तुमच्या घरात तुम्हाला स्वामींनी निवडलं, कारण आपण नाही ईश्वराला निवडत, ईश्वर आपल्याला निवडत असतात ताई.
हो ना, हो ना. आणि ते तसे अनुभव पण देत आहेत मला की मला त्यांचा कंटाळाच येत नाही. म्हणजे अक्षरशः म्हणजे वेडच लागलंय, त्यांचंच नाव घेत असते.
हां, हां. हां, हां.
म्हणजे आता दर गुरुवारी आम्ही दोघं जोडीने त्या मठामध्ये जातो. मी काहीतरी गोड बनवते ना, मग मी ते घेऊन जाते.
अरे वाह!
मग मला खूप छान वाटतं की चला आपण काहीतरी करतो म्हणजे नाही का त्यांच्यासाठी, मग ते घेऊन जातो.
हां, हां, हां. मनापासून झालेल्या गोष्टीचा आनंद खूप छान होतो.
हां.
हां, हां.
आणि काही नाही, एकदा आता मागे ना पप्पा पण ऍडमिट होते.
हं.
पप्पांना अचानक आहे ना हे झालं होतं, बीपी त्यांचं हाय झालं होतं. त्यांनी ना गोळ्याच बंद केल्या होत्या.
अरे बापरे! का?
तर असंच कोणाचं तरी ऐकलं होतं की काही नाही होत त्या गोळ्या खाऊन वगैरे, मला बरं वाटलंय तर तू पण सोडून दे, असं त्यांनी ऐकलंय एका माणसाचं.
अचानक का बरं? हां. हं, हं. हां, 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 हां.
तर त्यांनी ते सोडूनच दिल्या आणि मग त्यांना ना ते पॅरालिसिस सारखं झालं होतं.
अरे बापरे! मग?
तर खूप घाबरली होती मी. अचानक मला पण फोन आला होता की त्यांना ऍडमिट वगैरे केलंय, ICU मध्ये असं तसं.
हं. हां, हां, हां.
तर मग इकडून जाताना आम्ही दोघं गाडीत होतो ना, तर कंटिन्यू मी ते स्वामी समर्थांचे गाणे वगैरे लावले होते.
हं. हां.
कंटिन्यू त्यांचंच नामस्मरण चालू होतं की नाही त्यांना नाही काही झालं पाहिजे असं तसं.
हां, हां, हां.
मग आम्ही पोहोचलो फायनली तिकडे कल्याणला.
हां, हां.
आणि मग त्यांना जेव्हा बघितलं तेव्हा मला जरासं जीवात जीव आला की नाही ते जरा ठीक आहेत, म्हणजे उठून वगैरे बसले होते.
फक्त शांत होते. त्यांचं ना ते थोडंसं तोंडाचं म्हणजे असं हे झालं होतं क्रॉस बस, पण मग बोलत होते म्हणजे नॉर्मली आपल्यासोबत. मग थोडंसं छान छान वाटलं.
हां, हां. पण बोबडी वगैरे वळली होती का स्पष्ट बोलत होते?
आणि हो, नाही नाही, थोडंसं त्यांना आहे ना असं काही काही शब्द उमटत नव्हते. मग ते पण घाबरून गेले होते की मला तेच झालंय म्हणून, पण आम्ही सांगितलंच नव्हतं त्यांना की तुम्हाला ते झालंय.
हां, हां. हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
मग त्यांना न घाबरण्यासाठी आम्ही सांगितलंच नाही. मग माझ्या बहिणीला मी सोबत केलं. बहिणीला बोलली आपल्याला मठात जायचंय कल्याणच्या, कारण नाही मला चैनच नाही पडणार म्हटलं, तिथे जाऊ आपण, तिथला अंगारा पण घेऊन येऊ, प्रसाद घेऊन येऊ, तो बाप्पांना देऊ.
हां. हां. हां.
मग आम्ही तिथे गेलो. तेव्हा त्या दिवशी नेमकाच आम्ही प्रगट दिन होता, आम्ही गेलो तेव्हा.
अरे वाह! हां, हां.
तिथे आम्हाला पहिल्यांदा मला आयुष्यात तो भंडारा सुद्धा भेटला. म्हणजे म्हणजे बहीण बोलते तुझा उपवास आहे आज सोमवारचा, पण तो सोडून दे आणि पहिले तो भंडारा आपण म्हणजे हे करू, त्याचा आस्वाद घेऊच.
अरे वाह! हां, हां. हां. हां, हां.
मग आम्ही ते जेवायला वगैरे बसलो, पप्पांना तिथली जिलेबी वगैरे नेली आम्ही.
हां.
मग हॉस्पिटलमध्येच त्यांना ती चारली आणि नंतर परत मला चैन नव्हतं पडत.
हां.
म्हटलं नाही, मग एका दीदीच्या घरी ना, माझी सख्खी बहीणच आहे, कल्याणला राहते, तिच्या घरी ना स्वामींचा फोटो आहे देवघरामध्ये.
हां.
मी म्हटलं मी तिच्या घरी जाते आणि तिच्या घरी जाऊन मी तारक मंत्राचं पाणी वगैरे बनवते, कारण मी व्हिडिओ वगैरे सारखे ऐकत असते ना आजकाल, तर मला माहिती होतं.
हां. हं. हो, हो. हां, हां.
तर मी 11 वेळेस
मग तुम्ही केंद्रामध्ये गेला तिथून नाही आणलं तीर्थ?
नाही नाही, तिथे मी नंतर गेली ॲक्च्युली, आणि आधी हे केलं होतं, बरोबर, पाणी आधी केलं होतं.
हां. हां, हां. हां, हां, हां.
मग ते केलं, मग त्यांना ते पाजलं वगैरे आणि ती बॉटल कंटिन्यू मम्मीला सांगून ठेवली की त्यांच्या इथेच राहू दे आणि त्यांना सकाळ संध्याकाळ देत राहा म्हणून, कारण हेच काम करेल बोलली चांगलं.
हां, हां. अरे.
तर मग अंगारा पण मम्मीने पण काळजीपूर्वक म्हणजे सकाळ संध्याकाळ त्यांना लावला आणि म्हणजे पाणी पण देत राहिले.
हां.
आणि एक वेळ परत अशी आली ना माझ्यावरती की मी एक म्हणजे दिवस पूर्ण पप्पांसोबत होती.
हां.
मम्मीला म्हटलं तू कंटाळली असेल, तू घरी जा, फ्रेश वगैरे हो, मी सांभाळेल म्हटलं, काय नाही दिवसभर.
हां. अरे वाह!
तर मी असं खूप जीव मुठीत घेऊन म्हणजे राहिली होती. त्याच्यातल्या त्याच्यात मागून एक डॉक्टर आला, तो मला म्हणतो की तुम्हाला आहे ना आत्ताच्या आता ॲम्ब्युलन्समध्ये पप्पांना घेऊन CT scan करायला जावं लागेल.
हां. अरे बापरे!
तर मी खूप घाबरली, म्हणजे मी एकटी आहे आणि मी एकटी कशी जाऊ. त्यांना रिक्वेस्ट पण केली मी की अहो काका मी एकटी आहे आणि मी ना खूप घाबरली आहे म्हटलं पहिलेच, आणि पप्पा पण खूप घाबरतात म्हटलं माझे पहिल्यापासूनच, तर माझ्यासोबत कोणीतरी पाठवा ना बोलली.
हां.
माझे ते काका वगैरे पण आले होते नेमकेच आधी.
हां.
तर मी म्हटलं चला यांना तरी घेऊन जाते, नाही तर त्या ताईला घेऊन जाते. तर नाही म्हणतात, त्या व्हॅनमध्ये ना एकच जण लागेल कोणी पण ॲम्ब्युलन्समध्ये.
अरे बाप! हां.
तर आणि ते नेमकं मग कोणी काही बोलतच नव्हतं. मग म्हटलं ठीक आहे जाऊ दे, त्याला स्वामी आहेत, आपण जाऊ.
हो, हो. हो.
आणि नेमकं मी ना त्या मठात गेली होती ना, ज्या मठामध्ये, तिथून पप्पांना ना स्वामींचा छोटासा फोटो पण घेऊन आले हॉस्पिटलमध्येच.
हां. हां, हां.
मी म्हटलं त्यांच्या तो उशासोबत उशाशीच ठेवेल मी कंटिन्यू.
हां.
मग तो फोटो पण घेऊन आली होती, तो ठेवला. त्यांना म्हटलं याचा पाया वगैरे पडा, त्यांचं नाव घेत राहा म्हटलं नाही का.
हां, हां.
मग तिकडे गेली कशीतरी ॲम्ब्युलन्समध्ये मी गेली आणि खूप वेळ म्हणजे ना मला भीतीच वाटत होती.
हां.
एकतर तुम्हाला माहिती आहे मुंबई साईडला ट्रॅफिक किती असते आणि तो हॉस्पिटल खूप लांब होता, जो CT स्कॅनचा होता तो.
हो ना, हो ना. हां, हां, हां.
आणि पप्पांची तब्येत पण खूप म्हणजे अशी बिघडलेलीच होती त्यावेळेस. तर ते बसलेले पण होते ना, तर मला खूप भीती वाटायची की यांना काही होतं की काय.
मग तिथे पोहोचेपर्यंत माझ्या ना मनात खूप धाकधूक होती आणि त्या फोटोचं तर माझ्या डोक्यात सुद्धा नाही तो फोटो नेमका कुठे. मला वाटलं मी हॉस्पिटलमध्येच विसरली तो फोटो.
हां, हां.
आणि मग पप्पांच्या म्हणजे मांडीवरती बॅग वगैरे पण होती, त्यांनी ते कागदपत्र वगैरे घेतले होते, रेल्वेचं हॉस्पिटल होतं कारण.
हं.
मग ते दाखवण्यासाठी मग आम्ही गेलो, तिथे पोहोचलो तर तिथे पण खूप गर्दी होती, खूप लाईन होती. मग कसं तरी बसवलं होतं मी त्यांना, पाणी वगैरे द्यायची प्यायला.
हां, हां.
मग बसवलं तर आमचा नंबर आला, मग पप्पा गेले मध्ये.
हां. हां.
मग तरी पण मला खूप भीती वाटली, कारण त्या मशीनचा आहे ना खूप आवाज होतो मोठा. मग म्हटलं आता हे ऑलरेडी एक तर बीपीचं पेशंट आहे, त्यांना आवाजाने नको काही त्रास व्हायला.
हां.
तेव्हा पण कंटिन्यू श्री स्वामी समर्थ हेच मी बोलत होती.
हां, हां.
मग नंतर तिथून बाहेर आलो, कसं तरी पोचलो म्हणजे हॉस्पिटलमध्ये परत आमच्या आमच्या. मग तिथे बेडवरती त्यांनी बॅग वगैरे ठेवली आणि मी गेल्या गेल्या माहीत नाही मी तो फोटो शोधायला लागली.
हां. हां.
म्हटलं तो फोटो कुठे, फोटो कुठे.
हां.
पहिले मी पाया पडते की आम्हाला सुखरूप पोहोचवलं, बाप्पांना काही झालं नाही.
हां, हां.
तर मी शोधते फोटो, म्हटलं पप्पा इथे मी फोटो ठेवला होता उशाखाली, तो कुठे?
हां.
पप्पा म्हणतात अगं हे घे, मी बॅगमध्ये टाकला होता म्हणे.
अरे वाह! <chuckles>
तर त्यांच्या तो कंटिन्यू बॅगमध्ये मांडी म्हणजे बॅगवरती ती बॅगमध्ये फोटो होता आणि ती बॅग कंटिन्यू त्यांच्या मांडीवरती होती, ॲम्ब्युलन्समध्ये येताना पण जाताना पण.
हां. हां. हां, हां, हां.
आणि अक्षरशः त्या रूममध्ये सुद्धा होते CT स्कॅनच्या.
म्हणजे स्वामी त्यांच्या बरोबर आले होते.
हो, म्हणजे नकळत मी तर त्यांना घेतलं सुद्धा नाही, पण पप्पांनी घेतलं. म्हणजे त्यांना सुद्धा तेवढ्या याच्यामध्ये विश्वास बसला होता की चला आहे कोणीतरी देव सोबत. आणि ते पण अजिबात देवावरती वगैरे कधीच विश्वास ठेवला नाही त्यांनी आयुष्यात, कधीच नाही. पण त्यांना आता मी खूप धमकवते, म्हणजे मुलगी असून पण मी त्यांना खूप धमकवते, तुम्ही त्यांचं करायचंच, काही करून त्यांचं करायचं, आज तुम्ही त्यांच्यामुळेच आहेत.
हां, हां. हो ना, हो ना.
मग त्यांना मी तो फोटो दिलाय ना, मग ते घरी पण घेऊन गेलेत, आता देवघरामध्ये छान फोटो ठेवलाय, त्याचीच करतात.
अरे वाह!
आणि त्यांना ना ॲक्च्युली डिस्चार्ज सुद्धा 7-8 दिवसानंतर देणार होते, पण मी ना ज्या दिवशी नेमकी तिथे थांबली होती ना त्यांच्यासोबत, तर तेव्हा पण मी अशीच पाठमोरी बसली होती पप्पांकडे तोंड करून, आणि मागून अचानक तो एक जण आला, जो असं रेग्युलर चेकअपला येतात ना, ते डॉक्टर आले आणि म्हणे की तुझ्या पप्पांना वगैरे कधी सोडणार आहे, काही बोलले का?
हां. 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 हां.
मी बोलली अजून खूप टाईम आहे म्हटलं, त्यांची तब्येत अजून डाऊन आहे ना, तर 7-8 दिवस तरी लागतील.
हां.
तर मग ठीक आहे म्हणे, त्यांना आता उठून बसायला सांगा आणि मी जे जे ॲक्टिव्हिटी बोलतो ना ते करायला सांगा. तर त्यांना सांगितलं की हात वर करा, बोलून दाखवा. तर पप्पांनी ना ते सगळं करून दाखवलं.
अरे वाह!
तर तो म्हणे की अहो यांना आहे ना तू लगेच आज संध्याकाळी घेऊन जा घरी.
अरे वाह! हां, हां.
मला इतकं शॉक वाटला, म्हटलं अरे बापरे, 7-8 दिवसांनी सोडणार होते आणि अचानक संध्याकाळी घेऊन जा असे बोलले.
हां.
इतका मोठा चेंज, म्हणजे 7-8 दिवसांच्या गॅपमध्ये तर डायरेक्ट म्हणतात की संध्याकाळीच घेऊन जा,
अरे वाह! बघा ना, स्वामी बरोबर होते ना, म्हणून तर तेवढं चमत्कार झाला. लवकर <unintelligible> झाला.
म्हणजे शक्यच झालं ते डायरेक्टली.
हो ना, हो ना. किती छान.
स्वामी असले ना की खरोखरच काळजीच राहत नाही कोणत्या गोष्टीची.
काहीच नाही. हो ना. मग आता ते अगदी म्हणजे पंढरपूरला वगैरे आता त्यांचे किती वेळेस जाणं झालं. त्या कंडिशनमध्ये सुद्धा गोळ्या चालू आहेत. त्यांना म्हटलं गोळ्या चालू ठेवा.
हं.
फक्त ते रक्त पातळ होण्याच्या आता कसं गोळ्या चालूच ठेवल्या आहेत त्या आयुष्यभर.
हां, हां.
मग ते पण जातात आता, देवाचं खूप वेड लागला. आता सगळीकडे जातात, फिरतात, पारायण वगैरे करतात आता.
अरे. हां, हां.
हां, तर आता ठीक आहे.
हं, हं, हं. आता एकदम ओके म्हणजे काहीच त्रास होत नाही ना आता दुसरं?
नाही, नाही, आता काहीच नाही. आता तर जाणवतच नाही म्हणजे की तसं काही झालं होतं त्यांच्याकडे बघून.
हां, हां, हां.
हां.
खूप
आणि असे तर बाकी खूप छोटे-मोठे आहेत एक्सपिरियन्स, पण ते कसं नाही शेअर करू शकत ना सोशल मीडियावरती, म्हणून हे जे दोन खूप मोठे आले ना, ते मी तुम्हाला सांगितले.
हां, हां. हो, हो, हो. हां, हां, हां. हो, हो, हो. नक्कीच, नक्कीच ताई. खूप सुंदर अनुभव आहे ताई. आणि महत्वाचं म्हणजे ना, की स्वामींची साथ भेटणं हे खूप महत्वाचं असतं ताई.
हां. हो ना, ना. आणि अजून
आणि एकदा बोला ना.
हां, आणि आणखीन एक आहे, तो पण मी सांगते, कारण तो तर खूपच मोठा आहे, म्हणजे खूप मोठा.
हां, हां, हां.
एक दिवस आहे ना, म्हणजे आम्ही याला गेलो होतो गावी, म्हणजे असं हळदी वगैरे असते ना कार्यक्रम, ते हां, त्याच्यासाठी.
हां, लग्नाच्या कार्यक्रमात.
तर नेमकं आहे ना, माझ्या बहिणीने पण माझ्या पप्पांना सांगून ठेवलं होतं, की तुम्ही ती फोर व्हीलर घेतली आहे ना आता, तर त्याच्यावरती ना मागे स्वामींचा फोटो लावून द्या म्हणे.
हां. हां.
तेव्हाच सांगितलं होतं तिने.
हां, हां.
तर मग त्यांनी पण ऐकलं, त्यांनी लगेच तो फोटो वगैरे लावला गाडीवरती.
हां. हां.
आणि तीच गाडी घेऊन आहे ना आम्ही नेमकं दुसरी गाडी घेऊन नाही गेलो, ती गाडी घेऊन गेलो. माहीत नाही काय डोक्यात आलं होतं.
हां.
मग ती गाडी घेऊन गेलो, रात्रीची वेळ होती आणि वरून 9-10ची.
हां.
आणि तेव्हा आम्ही गेलो. आमचं पण चुकलं खरं, तेवढ्या रात्रीचे प्रवास नाही करायला पाहिजे, पण आम्ही गेलो.
हां.
तर त्या गावी गेलो, तर गावीला जाताना आहे ना खूप छोटा रस्ता होता तो. म्हणजे इकडून जर गाडी आली ना तर ही गाडी चालूच शकत नाही, एवढा बारीक रस्ता होता तो गावचा.
म्हणजे एकाच वाहनाचा रस्ता होता.
हो, एकदमच बारीक.
हं, हं. हं.
मग त्याच्यामुळे मग इकडनं आमची समोरून गाडी चालली होती आणि पुढून आहे ना अचानक दोन बैलगाड्या येत होत्या खूपच जोरात.
हं. हं.
आणि त्या एक बैलगाडी आहे ना कशी तरी क्रॉस झाली, तेव्हा पण आमची सगळ्यांची बोलती बंद झालेली अक्षरशः, की आता काहीच करू शकत नाही, आता म्हणजे काहीतरी आहेच आमचं एंड आहे म्हणजे.
हां, हां.
तर ती बैलगाडी इतकी फास्ट गेली ना की तिने टच पण नाही केला आम्हाला, ती निघून गेली, माहीत नाही कशी काय, ते कळलंच नाही.
अरे बाप!
आणि परत दुसरी जी बैलगाडी आली ना, मग म्हटलं आता काहीच करू शकत नाही, आता आपण सगळे संपलो.
हां, हां.
तर ती बैलगाडी जेव्हा आली ना, तर तो बैल अक्षरशः आहे ना त्या काचापर्यंत असा चढला होता. तो पण अलगद चढला, माहीत नाही कसा.
बापरे!
खूप अलगद चढला बिचारा. आणि तो आहे ना असा फक्त हळूहळू हळूहळू खाली उतरला आणि नाही काच तुटली, तो मध्ये आला, काहीच झालं नाही, एकाच्या पण केसाला धक्का नाही लागला.
अरे वाह! किती सुंदर अनुभव.
आणि खूपच म्हणजे त्यांची शॅडो आणि सारखी त्या फोटोची आहे ना पुढच्या काचेवरती कंटिन्यू पडत होती आम्ही जात होतो तेव्हा पण. मी म्हणत पण होती मनातल्या मनात, ते स्वामींची किती छान हे पडतीये तिथे, शॅडो पडतीये, असं बोलत पण होती मी मनातल्या मनात.
हं. हां.
आणि तेवढ्यात 5 मिनिटांनी असं झालं होतं.
हां, हां. बापरे!
स्वामींची लीलाच अगाध आहे ताई. कोणीच विचार करू शकणार नाही की कोणत्या कंडिशनमध्ये काय स्वामी करतील.
मग मग बहिणीला म्हटली, अगं म्हटलं ते कधी कधी ना परीक्षा घेतात अगं, की तुम्ही विसरू नका की मी आहे. असे ते म्हणजे आपली हे घेतात म्हटलं की आहे, माझी आठवण ठेवा.
हां.
खूप घाबरलो होतो आम्ही.
हां, हां. म्हणजे एखाद्याचा विश्वास हां, एखाद्याचा विश्वास कधी डगमगतोय का पाहण्यासाठी पण कधी-कधी परीक्षा घेतली जाते.
खूप म्हणजे घरी जायची ताकद नव्हती. हां. हो ना, कारण आमचं म्हणजे होतच तेव्हा निश्चित होतं. जर तेव्हा आम्ही जर कोणी काही करत नव्हतो ना स्वामींचं किंवा त्यांचा फोटो नसताना, तर नक्कीच काहीतरी होत होतं आमचं तेव्हा.
बापरे!
कारण नाही ना, कारण इतकी मोठी जोरात जर ती येतीये समोरून आणि ती कंट्रोल करतोय, तो बैल पण समोरचा कंट्रोल करतोय, त्याच्यावरती त्याने ते सगळं घेतलं.
हां, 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 हां.
आणि काहीच झालं नाही. नाहीतर ते बैलगाडीचे जे दोन हे राहतात ना पुढचे पॉईंट, ते डायरेक्टली काचेमध्ये शिरून आतमध्ये आले असते डायरेक्ट.
बापरे! म्हणजे बैलाला पण काही झालं नाही आणि कोणाला.
काहीच नाही, त्याला पण काही नाही झालं ते मुक्या जनावराला. तेच आम्हाला म्हणजे नवल वाटलं की बिचारा त्याला सुद्धा काही नाही लागलं.
हां, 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 हां.
आणि गाडीला पण काहीच नाही, फक्त काचेला वगैरे तर काहीच नाही झालं. फक्त खाली त्यांचं जे म्हणजे असं पोर्शन राहतो ना खाली गाडीच्या खालचं, तिथे फक्त असं बेंड झालं होतं.
हां, हां.
का तर त्याचा पाय जड राहतो ना तेवढा बैलाचा, तर ते फक्त थोडंसं बेंड झालं होतं, म्हणजे ते कळून पण येत नव्हतं का काही झालंय असं.
हां, हां, हां. हं, हं, हं. म्हणजे काचेला काहीही होऊ शकत होतं. पण नाही झालं.
हो, मग काच कशी लगेच एकदम नाजूक असते, लगेच तुटून ती हे झाली असती.
हो ना, हो ना. हो ना, गाडीला बघा ना थोडा का होईना पण झालं, पण त्या काचेला काही होऊ शकत होतं.
काहीच नाही. हां, मग ते लगेच मध्ये आणि ते ते छोटासा दीदीचा मुलगा सुद्धा होता पुढे तिच्या मांडीवरच, म्हणजे तोच समोर होता.
पण नाही झालं. बाप हां, हां.
जर त्याला जर झाला असता तर त्यालाच पहिले काही झालं असतं.
हो ना, हो ना, हो ना. काचेत बैलाने पाय वगैरे दिला असता तर त्याच्या जवळच गेला असता ना बैलाच्या.
हो, आणि ती पण खूप करते ना, तिच्या घरी घरी तर हॉलमध्येच खूप मोठा फोटो लावलाय तिने स्वामी समर्थांचा.
अरे वाह! म्हणजे कुटुंबात तुमची बहीण पण करते स्वामी.
हो हो, करते. दोघी तिघी जणी पण करतो म्हणजे आम्ही आता.
हां, हां. अरे वाह! छान आहे ना, स्वामी सेवेकरी घडणं खूप महत्वाचं आहे. कारण स्वामींची साथ भेटणं महत्वाचं आहे. स्वामींच्या सेवेमध्ये आले की स्वामी नाहीत आपल्या भक्तांना एकटे सोडत ताई.
हां, आणि आता तेव्हापासून करायला लागले ना, तेव्हापासून सगळे म्हणजे जे असे नवीन ओळखी होतात ना, ते त्यांचेच करणारे भेटतात मला नेमकेच.
हो ना, हो. नाही ती स्वामी सेवेकऱ्यांची एक साखळीच भेटत जाते ताई. नेहमी पॉझिटिव्ह लोकच भेटत जातात. कधीच म्हणजे आणि एखादी जरी समजा वाईट असते प्रवृत्तीची व्यक्ती तर त्याच्यापासून स्वामी नाही आपल्याला म्हणजे तिथं जाऊ देत नाहीत.
हम्म. हो ना.
नको म्हणतात तिथं जाण्यासाठी. म्हणजे मनच होत नाही, नको तिथंच म्हणजे स्वतःच आपण नाही जाऊ शकत तिथं.
हो. नाही जात, बरोबर. तर आता काही नाही, बाकी काही नाही. आता छान ते 11 गुरुवार पण इतके छान चाललेत ना, कोणते अडथळे नाही आले जास्त. फक्त आता जी इच्छा आहे ना ती फक्त लवकर पूर्ण हो एवढं वाटतं बस.
हां. होते, होते ताई. स्वामींच्या सेवेमध्ये आले ना, कधी-कधी ना एखादी सेवा करत असताना उशीर जरी लागला ना तरी घाबरायचं नाही ताई, शंका घ्यायची नाही. कारण स्वामी कसं असतात की आपण जेवढा विचार करतो ना त्यापेक्षाही खूप जास्त देत असतात भक्तांना आणि स्वामींना फक्त द्यायचं माहिती आहे, घ्यायचं काहीच नाही.
हम्म. हां, ते तर आहेच.
हां, त्याच्यामुळं
मग मी तेच विचार केला, म्हटलं जाऊ दे आपण पण एवढा हट्ट नको करायला, मला लगेच पाहिजे लगेच पाहिजे असं.
हां, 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 हां.
मी म्हटलं जाऊ दे आता तुमच्यावरच सोडलंय.
हो ना.
तुम्हाला जेव्हा आता इच्छा होईल तेव्हा. कारण झाले 2च राहिले. मला असं वाटायचं अरे 5व्या गुरुवारी तरी येईल अनुभव, 6व्या तरी येईल, 7व्या तरी येईल. तसं होत होत 9 झाले, आता फक्त 2च राहिले. तरी म्हटलं काही नाही, पण ठीक आहे, तरी पण मला मजा वाटते ते करायला, म्हणजे असं खूप.
<laughs> कदाचित स्वामींना तुमच्याकडून अजून काय सेवा करून घ्यायची असेल, असं काय स्वामींचं <laughs>
आलंय ना मनात लगेच परत माझ्या, कारण ते गुरुचरित्राचं परत मनात आलंय तर लगेच ते की नाही तो.
हो ना. तसंच असतं, कारण स्वामींच्या सेवेमध्ये स्वामींच्या इच्छेने येत असतात. पण सर्व सेवेमध्ये आलं ना की कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, कशा प्रकारे करून घ्यायची, किती प्रसन्नतेने करून घ्यायची ते स्वामीच ठरवत असतात ताई.
हां. हो ना. कारण आता बघा ना, ते गुरुचरित्र हे नाव तर किती वर्ष झालं मी ऐकलंय, पण कधी डोक्यातच नाही आलं.
हो.
आणि आता अचानक हे 11 गुरुवार करते कुठे, तर मला असं झालंय ना की हे कधी कंप्लीट होतात आणि लगेच मी ते करते लगेच 7 दिवसांचं.
हो. <laughs> तसंच असतं. आपल्या भक्तांकडून कशी सेवा करून घ्यायची ना ते स्वामीच ठरवत असतात ताई.
हो ना.
खूप सुंदर अनुभव आहेत ताई तुमचे.
हं, हं.
आणि सांगितले पण खूप छान पद्धतीने ताई, शेअर करते मी.
हो हो.
चालेल, चला, श्री स्वामी समर्थ.
हो हो, तुम्हाला पण श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप गोड आणि सुंदर होता. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे स्वामींची साथ भेटणं हे खरोखरच खूपच महत्त्वाचं आहे. कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची एखाद्या भक्ताला जेव्हा साथ भेटते ना, तेव्हा स्वामी कोणतीही वेळ असो, कोणतीही परिस्थिती असो, स्वामी आपल्या भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. एकदा पकडलेला हात स्वामी कधीच सोडत नाही. त्यामुळे स्वामींची साथ मिळाल्यानंतर असे सुंदर सुंदर अनुभव हे खरोखरच येत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव मला खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. कारण त्यांच्यासारखा त्यांचा प्रॉब्लेमला देखील एक तुमची सेवा ऐकल्यानंतर आणि तुमची अडचण स्वामींनी कशा प्रकारे दूर केली हे ऐकल्यानंतर त्यांना देखील एक मार्ग भेटतो. आणि तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा, कारण स्वामींच्या नामामध्ये सर्व काही लपलेलं आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.